लातूर जिल्हा जश्न ईद मिलादुन्नबी कमिटीतर्फे आज आरोग्य निदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि इथून पुढं 8 तारखेपर्यंत रक्तदान शिबिर असेल, फळ वाटप असेल, कपडे वाटप असेल, हे सर्व कार्यक्रम ठेवलेले आहेत. आणि सर्वप्रथम लातूर जिल्हा जश्न ईद मिलादुन्नबी कमिटी अर्थातच पैगंबर जयंती समितीतर्फे सर्व देशवासियांना ईद मिलादुन्नबीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि लातूर जिल्हा जश्न ईद मिलादुन्नबी समितीतर्फे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. तो सर्वप्रथम प्रशासना असो किंवा जुलूस कमिटी असो यांनी ठरवल्याप्रमाणे कसल्याही प्रकारचं डाॅल्बी जुलूसमध्ये लावण्यात येणार नाही, नाच गाणं होणार नाही. आणि 5-6 तारखेला लातूर शहरात गणपती विसर्जन असल्यामुळं लातूर जिल्हा जश्न ईद मिलादुन्नबी कमिटी फक्त 5 तारखेला तिथीप्रमाणे जी इंडोर कार्यक्रम असतील, मस्जिदमधलं पठण असेल किंवा दर्ग्यामध्ये जेवणाचे कार्यक्रम असतील ती करण्यात येतील. आणि मोटरसायकल रॅली 7 तारखेला 4 वाजता सोफिया मस्जिद येथून निघेल आणि जुलूस 8 तारखेला सोफिया मस्जिद येथून 5 वाजता निघेल. गणपती विसर्जनामुळं 2 दिवस सर्व कार्यक्रम मिरवणुकीचे जश्न ईद मिलादुन्नबी कमिटी 2 दिवस पुढं करण्याचं ठरवलेलं आहे.